आज चौदा फेब्रुवारीला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला आहे म्हणजे स्वामींचा खास संकेत आहे. पूर्ण व्हिडिओ न पाहता पुढे गेलात तर संकट वाढू शकतात, पण शेवटपर्यंत पाहिलात तर आयुष्यात मोठी खुशखबर मिळणार आहे. आज चौदा फेब्रुवारी हा दिवस फक्त प्रेमाचा नाही तर स्वामी समर्थांच्या कृपेचा खास दिवस आहे. अक्कलकोटमध्ये एक गरीब स्त्री राहत होती. तिच्या घरी खूप अडचणी होत्या, पैसे नव्हते, घरात भांडण, आजार आणि सतत अपयश. एक दिवस ती रडत रडत स्वामीकडे गेली आणि म्हणाली, स्वामी, माझं आयुष्य संपलं आहे, माझ्यावर संकटाचं सावट कधी हटणार? स्वामी शांत बसले आणि म्हणाले, घाबरू नको, आजपासून चौदा दिवस दररोज माझं नाव घे आणि मनात प्रेम ठेव. त्या स्त्रीने स्वामींचं ऐकलं. ती रोज म्हणायची, श्री स्वामी समर्थ. काही दिवसातच चमत्कार घडायला लागले. तिच्या नवऱ्याला काम मिळालं, घरात पैसे यायला लागले, आजार दूर झाले आणि घरात आनंद परत आला. ती पुन्हा स्वामीकडे गेली आणि विचारलं, स्वामी, हा चमत्कार कसा झाला? स्वामी म्हणाले, जेव्हा मनात प्रेम आणि विश्वास येतो तेव्हा संकट आपोआप निघून जातात. आज चौदा फेब्रुवारी आहे. आज जर तुम्ही मनापासून एकवीस वेळा म्हटलात श्री स्वामी समर्थ तर अडकलेली कामं पूर्ण होतील, पैशाची अडचण दूर होईल, घरातील भांडण थांबतील आणि आयुष्यात मोठी खुशखबर येईल. जर तुम्हाला स्वामींच्या कृपा हवी असेल तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि हा व्हिडिओ तीन लोकांना शेअर करा, कारण कदाचित कोणाच्या आयुष्याचा आजच चमत्कार होणार आहे.